ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी Prabandhbhumi चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
निवडणूक आयोगाच्या सूचनांप्रमाणे आज 23 जानेवारी 2024 रोजी अंतिम मतदार यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. 10 चोपडा अनुसूचित जमाती विधानसभा मतदारसंघामध्ये आज ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण स्त्री 1,55,873 मतदार, पुरुष 1,63,521 असे एकूण 3,19,397 मतदार आहेत. 1 जानेवारी 23 या तारखेपासून मतदार यादी प्रसिद्ध होण्याच्या तारखेपर्यंत या मतदारसंघामध्ये एकूण 10,218 6 नंबर फॉर्म म्हणजे नवीन मतदार नोंदणी करण्यात आलेली आहे आणि याच कालावधीमध्ये एकूण 10,726 मतदार हे वगळण्यात आलेले आहेत विविध कारणांमुळे आणि एकूण 4,768 मतदारांच्या नाव अथवा पत्ता अथवा इतर कुठल्याही बाबीमध्ये दुरुस्त्या करण्यात आलेल्या आहेत. असे एकूण 25,712 ह्या बदल किंवा म्हणजे नवीन इन्क्लुजन किंवा डिलिशन किंवा दुरुस्ती करण्यात आलेली आहे. चोपडा हा जो विधानसभा मतदारसंघ आहे यामध्ये चोपडा आणि यावल तालुक्याचा काही भाग येतो. यामध्ये एकूण 319 मतदान केंद्र आहेत. ह्या 319 मतदान केंद्रापैकी चोपडा तालुक्यामध्ये 252 आणि यावल तालुक्यामध्ये एकूण 67 मतदान केंद्र आहेत. असे एकूण 319 मतदान केंद्राची आपल्याकडे मतदान केंद्र आहेत तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये. ह्या चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण आज रोजी 2359 PWD voters म्हणजे जे दिव्यांग वोटर्स आहेत त्यांची नोंदणी झालेली आहे. इथे लिंग गुणोत्तर जे आहे ते 953 आहे आणि EP ratio म्हणजे इलेक्टर पॉप्युलेशन रेशो हा 75.7 एवढा आहे. आपली जी मतदार यादी आहे 100% फोटो असलेली मतदार यादी आहे.
सर, जे काही जे मतदार केंद्र जे त्या ठिकाणी काही गैरप्रकार किंवा कुठल्याही काही घटना घडू शकतात अशी किती आहे?
असे ऍक्च्युली मागच्या निवडणुकांमध्ये काही जिथे काही गैरप्रकार झालेले असतात, काही गुन्हे घडलेले असतात, तर अशावरनं काही व्हर्नरेबल आणि क्रिटिकल पोलिंग स्टेशन ठरवले जातात. तर असे एकूण 3 मतदान केंद्र व्हर्नरेबल आपल्या ह्या चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आयडेंटिफाय केलेले आहेत. त्यामध्ये हतेड, कुसुंबे आणि अडावद आहे. आणि क्रिटिकल पोलिंग स्टेशन म्हणजे ज्यामध्ये त्या निवडणुकीमध्ये 90%पेक्षा जास्त मतदान झालं आणि त्यापैकी 75% मतदान हे एकाच उमेदवाराला झालं, असं असलेलं एकच गादरे म्हणून यावल तालुक्यामध्ये एक मतदान केंद्र आहे, ते मतदान केंद्र नोंदवलेलं आहे.